नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे गर्व. सोनपूर नावाच्या गावामध्ये एकलव्य नावाचा अहंकारी राजा होता. त्याला आपल्या ऐश्वर्याचा आणि राज्याचा गर्व होता. तसेच त्याला स्वतःच्या रूपावरही खूप गर्व होता. आपल्या बुद्धीचा टेंबा मिरवत असायचा. युद्धामध्ये जय मिळाला की त्याला गर्व यायचा. स्वतःच्या समोर दुसऱ्यांना तुच्छ समजायचा. दारावर आलेल्या व्यक्तीचा अपमान करत असे. दुसऱ्याला कमी लेखण्याचा त्याचा प्रयत्न असायचा. या कारणामुळे राज्यातील लोक त्याच्यावर नाराज असायचे. त्याच राज्यात एका विद्वान ब्राह्मणाने त्याला वठणीवर आणण्याचे ठरविले. एके दिवशी तो ब्राह्मण राजाच्या दरबारात गेला आणि राजाला प्रणाम केला. राजाने प्रतिनमस्कारही केला नाही. उलट त्याने ब्राह्मणाला गर्वाने विचारले, बोला, तुम्हाला काय मदत पाहिजे? काय मागायचे असेल ते मागून घ्या. दान पाहिजे असेल तर दान घ्या किंवा धन पाहिजे, सोने नाणे, जमीन, धान्य जे काही मागायचे ते तुम्ही माझ्याकडून मागून घ्या. ब्राह्मणाने राजाकडे एक वार पाहिले व तो मोठमोठ्याने हसू लागला. राजाला व दरबारातील लोकांना ब्राह्मणाच्या हसण्याचे कारण काही कळेना. हसण्याचा भर ओसरल्यावर ब्राह्मण म्हणाला, राजन, तुम्ही मला काय दान देणार? कारण तुमच्याकडे मला देण्यासारखे काहीच नाही. ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकताच राजा संतापून लालबुंद झाला. राजाचे सैनिक ब्राह्मणाला मारायला धावून आले, पण सेनापतीने सैनिकांना आवरले व ब्राह्मणाला पुढे काही बोलण्याची इच्छा आहे काय असे विचारले. त्यावर ब्राह्मण म्हणाले, महाराज, जरा थंड डोक्याने विचार करा. तुमचा जन्मच मुळी तुमच्या इच्छेने झाला नाही. मग रूप, सौंदर्य आणि पराक्रम हे गुण तुम्हाला कोठून मिळाले असते? आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही जन्माला आलात. तुमचे धान्य भांडार हे धरतीमातेचे देण आहे. तिने पिकवून तिच्या लेकरांसाठी अन्न पुरविले म्हणून तुम्ही ते सांभाळत आहात. आणि खजिन्याचे म्हणाल तर धन हे करातून आलेले म्हणजेच प्रजेचे देण आहे. राजा, हे तुम्हाला वाडवडिलांकडून मिळालेले वरदान आहे.
राहिले शरीरातील प्राण, पण तेही तुमचे नाहीत, ते सुद्धा ईश्वराची कृपा आहे. हे सगळेच जर तुम्हाला दुसऱ्याने दिलेले असेल तर तुम्ही मला काय म्हणून देणार आणि दिलेल्या गोष्टीचा काय म्हणून गर्व बाळगणार? एवढे बोलून ब्राह्मणाने राजदरबार सोडला व राजाने त्या दिवसापासून गर्व पण सोडून दिला. तात्पर्य, जे आपले नाही त्यावर गर्व बाळगणे मूर्खपणाचे लक्षण आहे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.